महाराष्ट्र पोलीस अकादमीचा एकशे चोवीसावा दीक्षांत सोहळा. नाशिक येथील त्र्यंबकेश्वर रो रोडलगत असलेल्या महाराष्ट्र पोलीस अकादमीमध्ये आज एकशे चोवीसावा दीक्षांत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या सोहळ्याला नाशिक जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीश श्रीचंद जगमलानी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तर दीक्षांत सोहळ्यात नव्याने प्रशिक्षण पूर्ण करणारे सहाशे वीस पोलीस उपनिरीक्षकांचा दीक्षांत सोहळा पार पडलाय. यावेळी या पोलीस उपनिरीक्षकांची पासिंग आउट परेड घेण्यात आली, तर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या उपनिरीक्षकांना विशेष पारितोषिक देखील देण्यात आलं. यावेळी महाराष्ट्राचा सांस्कृतिक क्रीडा क्षेत्रातील मलखांब देखील आकर्षित ठरला. या प्रसंगी आमदार श्रीकांत भारती यांची देखील विशेष उपस्थिती होते. संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. यामध्ये अनाथ मुलांना एक टक्का आरक्षण मिळालेले पाच विद्यार्थी देखील उत्तीर्ण झाले. त्यांचे देखील आमदार श्रीकांत भारती यांनी अभिनंदन केलं.
आम्ही तर्पण फाउंडेशन म्हणून बालगृहातनं बाहेर पडलेल्या सगळ्या या मुलांसाठी काम करतो. बरोबरीने म्हणजे आम्हाला हे अभिमानाने सांगितलंच पाहिजे की जी माझी सगळी मुलं
Nilesh Gadge sir, R S I Gadge, इकडे जरा माईक जवळ.
M M P S C, U P S C ची तयारी करतात आहेत, तर बरेच वेळा बालगृहातनं बाहेर पडलेल्या मुलांना अन्य मुलांसारखी संधी मिळत नाही,
I T incharge Gadge, Gadge sir, I T incharge Jawalekar बोलवतात तुम्हाला.
तेवढ्या सुविधा मिळत नाही. पण गेल्या तीन वर्षापासून आम्ही M P S C, U P S C करणाऱ्या बालगृहातनं बाहेर पडलेल्या सगळ्या मुलांसाठी त्यांना लॅपटॉप देतो, त्यांना टॅब देतो, त्यांची वेगळी शिक्षणाची व्यवस्था करतो, त्यांनी यश मिळावं यासाठी त्या प्रकारचं एन्व्हायरमेंट उभं करतो. असे वेगवेगळे प्रयत्न आम्ही बालगृहातनं बाहेर पडलेल्या आणि प्रामुख्याने स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मुलांसाठी करतो. मला पूर्ण विश्वास आहे की एक दोन तीन वर्षामध्ये फार मोठी फौज माझी बालगृहातनं बाहेर पडलेल्या अनाथ मुलांची आपल्याला शासकीय व्यवस्थांमध्ये दिसेल.
अनाथांमधून उत्तीर्ण झालेले उपनिरीक्षक अभय तेली यांनी देखील एक टक्का आरक्षण दिल्यानं सरकारचे आभार व्यक्त केले.
मी अ, पहिलं आई आणि बाबांचं दोघांचं मनापासून अ, आभार व्यक्त करतो की अशा एवढ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये आमचं गौरव करण्यासाठी आणि आमचं कौतुकाची थाप आमच्या पाठीवर ठेवण्यासाठी त्यांनी उपस्थिती केलेली आहे.
एस बी कोकणी सर आहेत का?
तुम्ही तुम्हाला माहित असेल की अधिवेशनामध्ये अधिवेशन चालू आहे, तिकडून ते सोडून मुलांसाठी फक्त ते आज उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वप्रथम बाबांचं आणि आईचं मनापासून धन्यवाद मानतो.
एस बी कोकणी सर, माईक जवळ या.
त्याचबरोबर सर्वप्रथम आपल्यालाही माहित आहे की गेल्या अनेक वर्ष म्हणजे मला वाटतं सत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा अनाथांना एक टक्का आरक्षण मिळालं आणि ते आरक्षण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अ, याच्यामध्ये मिळालेलं होतं सरकारच्या वेळी, आणि त्याचा फायदा माझ्यासारख्या असंख्य अनाथ मुलांना झालाय. जी मुलं कुठेही समाजाच्या कुठल्याही प्रवाहात नव्हती ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून समाजाच्या प्रवाहामध्ये आलेले, म्हणजे ज्याचा आई वडील नाहीये, कोणी नाही पाठीपुढे, ती मुलं आज सन्मानाने इतर समाजातील मुलांबरोबर अ, वावरत आहे, याचा मला अभिमान आहे. आणि मी अभिमानाने सांगू शकतो की आज जी आमची फौज आहे, आता बाबांनी तर मला वाटतं खूप कमी सांगितला आकडा, माझ्याकडे जो आकडा आहे या गेल्या तीन चार वर्षामध्ये एक किमान ऐंशी ते सत ऐंशी ते नव्वद लोक ही आमची प्रशासकीय याच्यामध्ये झालेली आहेत, सिलेक्शन झालेलं आहे आणि ते एकमेव कारण आहे एक टक्का आरक्षण. आणि दुसरं एक अभिनंदनाची गोष्ट म्हणजे गेल्या अं, माननीय शिंदे साहेबांच्या याच्यामध्ये सरकारमध्ये एक निर्णय घेतला की अठरा वर्षानंतरच्या अनाथ मुलांना मनासारखं शिक्षण घेता यावं, त्यासाठी मोफत शिक्षणाचंही जी आर पास झालेला आहे.
स्वतःच्या हिमतीवर अ, प्रचंड संघर्ष आणि यातना, अपमान, सगळं सगळंच भरपूर अ, खरं तर निगेटिव्हिटी ही सगळी सहन करून आयुष्यामध्ये एवढ्या सगळ्या डिग्र्या मिळवून पोलीस प्रशिक्षण जे आम्ही खरं तर गेल्या वर्षभरापासून ऐकतोय की अ, पूर्ण खडतर प्रवास आहे हा सगळा. पहाटे उठणं, त्याच्यानंतर सगळ्या त्यांचा जो दिनक्रम आहे तो इतका रिगरस आणि इतका कठीण होता. पण प्रत्येक वेळेला फोनवर सांगून की आई जमवतोय आम्ही, आई कठीण जातोय पण जमवतोय. हा जो पार्ट आहे ना, हा सगळा खूप महत्वाचा पार्ट आहे. आणि अनाथ मुलांना एक टक्का आरक्षणाने काय काय किमया या मुलांच्या आयुष्यात होऊ शकते याचं मला असं वाटतं अभयने आता जे तुम्हाला सगळ्यांसमोर जो बोललाय हे खूप बोलकं चित्र यांचं आहे. जेव्हा त्यांना संधी मिळते तेव्हा त्याची अ, कमाल ती काय करू शकतात याचा आनंद आज खरं तर आई वडील म्हणून आम्हाला दोघांनाही होतोय.
Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.